कादंबरी माझे जीवन, शब्द त्यातले मोती, रावांसारखे लाभले पती, भाग्य मानू किती. प्रशांत सागराला मिळते अवखळ सरिता, रावांचे नाव घेते सर्वांकरिता. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांचे यश हाच माझा अलंकार खरा. आई वडिलांनी पाहिला जोडा, ईश्वराने दिल्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्या इच्छेसाठी. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकांच्या मेळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. वसंत ऋतूत केळीला करते कुंजन, रावांच्या बरोबर करते सत्यनारायणाचे पूजन. गणपती पुढे खरी खडीसाखरीचे खडे, रावांचे नाव घेते सत्यनारायणा पुढे. मावळला सूर्य परतले पक्षी, रावांच्या प्रेमाला परमेश्वर साक्षी. नीलवर्णी आकाशात चमकतात तारे, रावांच्या सहवासात वाहते सुखाचे वारे. सासू माझी प्रेमळ, दीर माझे हौशी, रावांचे नाव घेते पंचमीच्या दिवशी. गर्व नसावा सौंदर्याचा, अभिमान नसावा शिक्षणाचा, रावांच्या बरोबर संसार करीन सुखाचा. तुळजापूरच्या अंबिकेला कोल्हापुरी साज, रावांचे नाव घेते आनंदाचा दिवस आज. राजहंस पक्षी पाळणारे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. बसायला टाकते पाट, जेवायला करते ताट, रावांचे नाव घेऊन सोडते नवरा नवरीची गाठ.